jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील अरणगाव येथील श्री अरणेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील सन एकोणीसशे चौऱ्याण्णव व पंच्याण्णव सालाचे माजी विद्यार्थी यांनी तब्बल तीस वर्षानंतर एकत्र येण्याचा निर्णय घेऊन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम या शाळेचे माजी शिक्षक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व माजी शिक्षकांचा सत्कार माजी विद्यार्थी डॉक्टर सुधाकर शिंदे, आयुक्त मुंबई तसेच माजी विद्यार्थिनी झिंजाडे सप्रेम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सर्व माजी शिक्षकांनी विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना जुन्या आठवणी करून देण्यात आल्या. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी गाण्यांच्या तालावर ठेका धरला होता. यावेळी सर्व उपस्थितांना स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी या बेंचचे दोन माजी विद्यार्थ्यांचा काही दिवसांपूर्वी अपघाती निधन झाले असल्याने त्यांच्या कुटुंबियांना डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्या हस्ते आर्थिक मदत देण्यात आली. या कार्यक्रमाला माजी शिक्षक Zinjade sir, Shinde sir, Bhoite sir, Raybhat sir, Raut sir, Karande sir, Dhawale sir, Sapkal Ghumar sir व सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील प्रवरा कॅनल जवळील अतिक्रमणे पाटबंधारे खात्याने पोलीस बंदोबस्तात हटवली आहेत. दशक्रिया विधी ओट्यापासून महानुभाव आश्रम भागातील अतिक्रमणांचा यात समावेश आहे. पक्की बांधकामे केलेली जागा तीन महिन्यात खाली करावी लागणार असून तशी नोटीसही बजावण्यात आली आहे. कागदाची फुले, फळझाडे, फुलझाडांच्या बियांची सजावट, छोट्याशा राखीवरच शाडू मातीने साकारलेला युद्धाचा देखावा, राख्यांची तिरंगी बंधू, देशभक्तीपर घोष घोषवाक्यांनी सजलेले पोस्ट कार्ड, रंगीत खडू, स्केचपेन व पेन्सिलने राख्या व पोस्ट कार्डतून देशभक्तीचे रंग साकारले. भारत सरकारच्या टपाल विभागाच्या वतीने भारतीय सैनिकांसाठी राखी व संदेशाचे पोस्ट कार्ड पाठवा उपक्रमात समर्थ शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्रात अनादी काळापासून भाऊबंदकीचा शाप आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि पेशवाईमध्येही तो सुरूच होता, पण आज एका चुलत भावाने आपल्या भावावर पुस्तक लिहिले ही साधी गोष्ट नाहीये. प्रत्येक कुटुंबात असे भाऊ जन्माला आले तर महाराष्ट्रातील अख्खी भाऊबंदकी नष्ट होईल असा विश्वास ज्येष्ठ लेखक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केला. आम्ही टाकळीवर ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब बांडे यांच्या जीवनावर स्वर्गीय बाळासाहेब बांडे यांनी लिहिलेल्या संघर्ष यात्री डॉक्टर बाळासाहेब बांडे ग्रंथाच्या पहिल्या भागाचे प्रकाशन रविवारी झाले, त्यावेळी ते बोलत होते. पारनेर तालुका सहकारी दूध संघाच्या चुरशीच्या निवडणुकीत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील समर्थकांनी पंधरा पैकी बारा जागा जिंकून बाजी मारली. विद्यमान खासदार निलेश लंके समर्थक सहकार विकास पॅनलला अवघ्या तीन जागांवर मिळाले यश. मतदारांनी निवडणुकी गटांच्या बाजू दिला. पारनेर दूध संघाच्या निवडणुकीत पंधरा जागांसाठी त्रेचाळीस उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता. मात्र नंतर निवडणूक रिंगणात तीस उमेदवार राहिले. सरळ लढतीत विखे समर्थकांच्या जनसेवा मंडळाने सत्ता मिळवली. विखे यांचे कट्टर समर्थक व भाजपाचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे व युतीच्या कार्यकर्त्यांनी हे यश मिळवले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी आजमपूर येथील डाळिंब उत्पादक शेतकरी संतोष दातीर यांना पैसे देण्यासाठी आलेल्या कोल्हार येथील व्यापाऱ्याला खळी पिंपरी रस्त्यावर भरदिवसा चौघांनी अडवून लुटण्याची धक्कादायक घटना घडली आहे. या झटापटीत डाळिंब व्यापारी जखमी झाला असून याबाबत संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठानने विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली एक राखी जवानांसाठी या उपक्रमाअंतर्गत सव्वा लाख राख्या घेऊन शिर्डीहून श्रीनगरकडे यात्रा काढण्यात आली. हा राखी रथ शनिवारी दिल्ली येथे पोहोचला. दिल्ली येथे सैनिकांसोबत युवा सेवकांनी रक्षाबंधन साजरे केले. रक्षाबंधनला दिल्ली येथील सैनिक ट्रान्झिट कॅम्पमध्ये या रक्षा रथाचे सैनिकांनी स्वागत केले. तेथेच राखी बांधून सण साजरा केला. श्रीरामपूर तालुक्यातील माळेवाडी, सारला, उंदीरगाव, महांकळ, वडगाव परिसरातील शेतकऱ्यांचे शेती साहित्य चार पाच वर्षापासून सातत्याने चोरी जात आहेत. याबाबत पोलीस प्रशासन निष्क्रिय दिसून आल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल ओताडे यांनी केला आहे.
विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या विविध सुप्त गुणांना वाव दिल्याशिवाय त्यांचे व्यक्तिमत्व फुलत नाही. विविध कलात्मक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. अनेक उपक्रम राबविण्यात पारनेर तालुका आघाडीवर असल्याचे मत गट शिक्षण अधिकारी कांतीलाल ढवळे यांनी केले. पारनेर तालुका कला शिक्षक संघटना व पंचायत समिती शिक्षण विभाग पंचायत मार्फत पुणेवाडी येथे कला शिक्षक कार्यशाळा पारितोषिक व कलाभूषण पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. प्राचार्य शिवाजीराव चेडे अध्यक्षस्थानी होते. चिचोंडी पाटील गावातील श्रीकृष्ण मंदिरात नारळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येस पविते अर्पण सोहळा उत्साहात सुरू झाला. पविते पूर्व कालावधीत महानुभाव पंथीय अनुयायी रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येस पविते रूपी राखी ईश्वरास अर्पण करतात. श्रीफळ, सुपाऱ्या, धागा, सूत अथवा लोकर आदी साहित्यांचा उपयोग करून पविते तयार करतात. हे पविते भगवंतास अनुभावे अर्पण करतात. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.